थंडीच्या दिवसांमध्ये सकाळच्या नाश्त्याला शरीराला ऊब मिळेल असं काहीतरी गरमागरम मिळालं तर आपल्याला एनर्जी मिळते आणि संपूर्ण दिवस आपला अगदी मजेत जातो. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम म्हणजे गुळाचे पदार्थ. तर आज Chhayas cook time मध्ये आपण गूळाचा शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी पौष्टिक आणि तोही काळ्या गुळाचा शिरा, आणि त्याला अजून पौष्टिक करण्यासाठी आपण कणकेचा म्हणजेच गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण दूध न वापरता पाणी वापरून गूळाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आपण ज्या पद्धतीने हा शिरा बनवणार आहोत त्यामुळे हा शिरा चिवट किंवा चिकट न होता मऊसूत आणि तरीही दाणेदार तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. एक भांडं घेऊन त्यात एक वाटी बारीक केलेला गूळ घालायचा. मी इथे ऑर्गॅनिक काळ्या गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही इथे साधा गूळ चिरून घेतला तरीही चालेल. एक वाटी गुळाच्या प्रमाणाला आपल्याला दोन वाट्या इतकं पाणी घालायचं आहे. आता या गुळाचं मिश्रण तयार करायचं. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवून गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्णतः विरघळला की गॅस बंद करायचा, उकळी येऊ द्यायची गरज नाही. पाणी फक्त गरम झालं की गॅस बंद करायचा. आता गॅसवर कढई ठेवूया. इथे आपण पाऊण वाटी तुपापैकी एक चमचा तूप शिल्लक ठेवणार आहे. कशासाठी ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये ज्या वाटीने आपण गूळ आणि तुपाचं प्रमाण मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी रोजचं चपातीचं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव वाटी बारीक रवा त्यामध्ये मिसळायचा. सुरुवातीला मंद आचेवर खमंग असं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात सगळं तूप या पिठाने शोषून घेतलेलं आहे. दहा मिनिटं मंद आचेवर गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चटपणा निघून जाईल. जसजसं पीठ भाजत जातो तसतसा त्याचा सुगंध यायला सुरुवात होते. पीठ तळाशी चिटकू नये म्हणून सतत तळापासून हलवत हे पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा, किंचितसा पिठाचा रंग बदललेला आहे. या पिठामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस घातल्यामुळे आपल्या शिऱ्याला वेगळी चव येणार आहे. थंडीच्या दिवसांमध्ये शिऱ्यामध्ये आवर्जून खसखस घाला, त्यामुळे शरीराला ऊब मिळते. खसखस घातल्यानंतर पुन्हा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलला की लगेच गुळाचं पाणी गाळणीने गाळून घालायचं आहे, कारण गुळाच्या पाण्यामध्ये कचरा असेल तर तो बाजूला होतो. तसेच शिरा गरम आहे आणि पाणीसुद्धा गरम आहे तेव्हा गाळताना थोडी काळजी घ्यायची, अंगावर वाफ येण्याची शक्यता असते. सावकाश गुळाचं गरम पाणी त्यामध्ये मिसळून घ्यायचं आणि तळापासून लगेच हलवून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत.
gulacha sheera जर का आपण नेहमीच्या शिऱ्यासारखा केला असता, आधी गरम पाणी घालून आणि नंतर बारीक चिरलेला गूळ घातला असता तर शिरा चिकट किंवा चिकट होतो. तेव्हा गुळाचं गरम पाणी यामध्ये घातल्यामुळे शिरा दाणेदार तयार होतो. आता झाकण ठेवून दोन मिनिटं मंद आचेवर चांगली एक वाफ येऊ द्यायची, त्यामुळे कडेने शिऱ्याला तूप सुटायला मदत होते. आता हा शिरा तळापासून चांगला हलवून घ्यायचा आहे. बघा, हा असा मऊसूत परंतु दाणेदार असा शिरा बनवून तयार आहे. आपण घेतलेलं गूळ आणि पाण्याचं योग्य प्रमाण असल्यामुळे अजिबात चिकट होत नाही. तसेच जी पद्धत आपण वापरलेली आहे ना त्यामुळे मस्त असा दाणेदार मऊसूत शिरा तयार होतो. आता मी गॅस बंद केलेला आहे. थोडंसं फ्रेश जायफळ किसून घालायचं आहे. गोड पदार्थांमध्ये जायफळचा स्वाद खूप छान लागतो. जायफळ उष्ण असल्याकारणाने थंडीच्या दिवसांमध्ये शिऱ्यामध्ये जायफळचा वापर आवर्जून करा. तसेच पाव चमचा वेलची पूड घालणार आहोत. जायफळ वेलची पूड ही नेहमी शेवटी गॅस बंद करूनच घालायची, म्हणजे त्याचा स्वाद टिकून राहतो. आता सगळ्यात शेवटी एक चमचा तूप जे आपण शिल्लक ठेवलं होतं ते घालायचं, म्हणजे शिरा छान मोकळा परंतु रसरशीत होतो आणि शिऱ्याला चांगली चकाकी येते. वरून थोडेसे काजूचे तुकडे घाला. आता एकदा हा चांगला तळापासून हलवून घ्यायचा. हा अतिशय पौष्टिक गव्हाच्या पिठापासून शिरा बनवून तयार आहे. असा कणकेचा गूळ घालून केलेला शिरा लहान मुलांना डब्यात किंवा सकाळी नाश्त्याला हा शिरा तुम्ही देऊ शकता. खूप झटपट तयार होतो. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम शरीराला ऊब देण्यासाठी गूळ, खसखस आणि जायफळ घालून हा शिरा तुम्ही नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा आपण लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.